काँग्रेस अजूनही संभ्रम अवस्थेत. हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभेतील कमकुवत कामगिरीमुळे काँग्रेस पक्ष अद्यापही सावरू शकलेला नाही. काँग्रेसमध्ये संघटनात्मक बदल गरजेचे, मात्र प्रत्यक्षात काहीच झालं नाही. येणाऱ्या काळामध्ये बिहार आणि पश्चिम बंगालसह काही महत्त्वाच्या राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या राज्यांमध्ये भाजपची निवडणूक यंत्रणा आधीच सक्रिय झाली आहे. येथे काँग्रेस नेतृत्वाचा संपूर्ण भर हा स्वबळावर उभे राहण्याचा आहे. मात्र दिल्लीतील पराभवामुळे पक्षातील काही नेत्यांना हे मान्य नाही. त्यांच्या मते कोणत्याही राजकीय पक्षाचे महत्त्वाचे ध्येय निवडणूक जिंकणे हेच असायला हवे. काही महिन्यानंतर देश पुन्हा काही महत्त्वाच्या राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. भाजपची निवडणूक यंत्रणा आधीच सक्रिय झाली आहे. मात्र काँग्रेस अद्यापही संभ्रमावस्थेमध्ये दिसत आहे. हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभेतील कमकुवत कामगिरीमुळे काँग्रेस पक्ष हा सावरू शकलेला नाहीये. अशा स्थितीमध्ये सध्या तो दिसत आहे. काँग्रेसमध्ये संघटनात्मक बदल अजूनही दूरची गोष्ट वाटते. गेल्या काही दिवसांमध्ये बदलांबाबत बरीच चर्चा झाली, मात्र प्रत्यक्षामध्ये काहीच झालं नाही. काही महिन्याआधी होता त्या स्थितीमध्ये काँग्रेस पक्ष आजही आहे. ही परिस्थिती कायम राहिली तर बिहार, आसाम, पश्चिम बंगाल आणि केरळच्या निवडणुकांमध्येही पक्षाला नुकसान सहन करावं लागू शकतं. सर्वात जास्त आश्चर्य प्रियंका गांधी यांच्याबाबत वाटतं. गेल्या सहा महिन्यांपासून त्या काँग्रेसच्या सरचिटणीस आहेत, पण त्यांना आजतागायत कोणतीही मोठी जबाबदारी दिली गेलेली नाही. त्यांना कोणत्याही राज्याचे प्रभारी हे बनवण्यात आलेलं नाही किंवा संघटनेमध्ये कोणतेही महत्त्वाचे कार्य देखील सोपवण्यात आलेलं नाही. वास्तविक पाहता आज काँग्रेस आपल्या राजकीय अस्तित्वासाठी आधीपेक्षा जास्त संघर्षशील आहे. अशा परिस्थितीमध्ये पक्षाला प्रभावी ठरणाऱ्या, जनतेशी थेट संवाद साधू शकणाऱ्या आणि विविध राज्यांमधील पक्षाची स्थिती सुधारू शकणाऱ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गांधी कुटुंबांशी संबंधित असणाऱ्या नेत्याची नितांत गरज आहे. प्रियंका गांधी यांच्यामध्ये या सर्व गोष्टी आहेत, तरीही संघटनेमध्ये त्यांच्या योगदानाचा विचारच केला जात नाहीये. ही बाब केवळ आश्चर्यकारकच नाही, तर काँग्रेस नेतृत्वाच्या असमर्थतेचेही द्योतक आहे असं म्हणावं लागेल. काँग्रेसची समस्या अशी आहे की आजही या पक्षाची संपूर्ण राजकीय रणनीती ही संघटन महामंत्री के सी वेणुगोपाल यांच्या आजूबाजूला फिरते. अपयश आणि अंतर्गत असंतोष असूनही पक्ष वेणुगोपालांपासून मुक्त होऊ शकत नाही. अशा बातम्या आल्या होत्या की वेणुगोपाल स्वतःला केरळच्या मुख्यमंत्री पदाचे दावेदार समजतात. त्यामुळे काँग्रेसच्या एका गटामध्ये आनंद होता. या निमित्ताने पक्षाला एक नवा संघटन मंत्री मिळू शकेल आणि संघटनेमध्ये काही बदल होतील अशी आशा निर्माण झाली. मात्र अद्याप वेणुगोपाल यांनी अशी कोणतीही हालचाल केलेली नाही.
काँग्रेस नेतृत्वाचा संपूर्ण भर हा स्वबळावर उभे राहण्यावर आहे. वास्तविक अशाच प्रकारचा प्रयत्न दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्येही केला गेला, पण तेथील पराभवामुळे काँग्रेसच्या डळमळीत स्थितीला आणखीनच धक्का बसला. काँग्रेसच्या अनेक वरिष्ठ नेत्यांच्या मते पक्षाचे स्वबळावर उभे राहणे योग्य असलं तरीही कोणत्याही राजकीय पक्षाचे महत्त्वाचे ध्येय निवडणूक जिंकणे हेच असते आणि असायलाही हवे. सबब काँग्रेसने दिल्लीमध्ये केलेली चूक बिहारमध्ये पुन्हा करता कामा नये, असे या नेत्यांचे म्हणणे आहे. बिहारमध्ये पक्षाचा मुख्य भर राजद, सीपीआय, एम एल आणि इतर पक्षांसोबत मिळून भाजप आणि जदयूला सत्तेबाहेर करता येईल अशी रणनीती आखण्यावरच असायला हवा. बिहारमध्ये राहुल गांधी अत्यंत आक्रमक शैलीमध्ये दिसत आहेत. बिहार काँग्रेसचे प्रभारी कृष्णा अल्लावरू यांनी एका दलित नेत्याला राजेश कुमार यांना प्रदेशाध्यक्षपदी नियुक्त करून स्थानिक काँग्रेससोबत सहयोगी पक्षांनाही आश्चर्यचकित केलं आहे. बिहार काँग्रेसबाबत असं म्हटलं जातं की राजदच्या प्रभावाखाली काम करते, मात्र प्रदेशाध्यक्ष म्हणून एका अतिमागास समूहातील व्यक्तीला नेमून काँग्रेसने थेट नितीश कुमार यांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे राजद अवस अस्वस्थ झाले आहे. तमिळनाडूतही काही महिन्यांनी निवडणुका होणार आहेत. तिथेही काँग्रेस मोठ्या भूमिकेमध्ये दिसत नाही. परिसीमनाचा मुद्दा एम के स्टॅलिन यांनी आपल्या बाजूने खेचून घेतला आहे. या मुद्द्यावर त्यांनी एक बैठक बोलावली होती. यामध्ये काँग्रेसचे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डॉक्टर के शिवकुमार हे सहभागी झाले होते. काँग्रेसच्या अनेक वरिष्ठ नेत्यांच्या मते असे आहे की परिसीमनसारख्या संवेदनशील मुद्द्यावर काँग्रेसने स्वतः पुढाकार घ्यायला हवा. काँग्रेसने राष्ट्रीय स्तरावर एक बैठक बोलावली असती तर या मुद्द्यांवर आणखी घेण्याची संधी आघाडी घेण्याची मिळाली असती. मोदी सरकारच्या या मुद्द्यावरून अजूनही स्पष्ट दृष्टिकोन नसल्यामुळे काँग्रेसला यामध्ये पुढाकार घेता आला असता, पण पक्ष नेतृत्वाला यामध्ये असणारी राजकीय संधी दिसलीच नाही. पश्चिम बंगाल आणि आसामच्या निवडणुकीबाबत बोलायचे झाल्यास काही दिवसांपूर्वी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी निवडणूक होणाऱ्या राज्यातील नेत्यांची एक बैठक घेतली होती. राहुल गांधींच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली, पण बंगाल आणि आसामसाठी स्पष्ट रणनीती ठरलेली नाही. आसाममध्ये गौरव गोगोई यांची चांगली प्रतिमा आहे, पण काही कारणांमुळे त्यांना मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराच्या रूपामध्ये सादर करण्यात आलं नाही. पश्चिम बंगाल आणि केरळच्या निवडणुका एकाच वेळी होणार असल्याने काँग्रेस अंतर्गत विरोधाभासाची सामना करत आहे, कारण केरळमध्ये काँग्रेस थेट डाव्या पक्षांविरोधामध्ये लढत आहे, तर पश्चिम बंगालमध्ये काँग्रेसने डाव्या पक्षांसोबत हातमिळवणी करण्याचा निर्णय घेतला आहे. दिल्ली निवडणुकीच्या धर्तीवर ममता बॅनर्जी इंडिया आघाडीच्या सहकाऱ्यांना काँग्रेस विरोधामध्ये प्रचारामध्ये उतरवू शकतात आणि तसे झाल्यास त्याचा अंतिम फायदा भाजपलाच होईल. त्यामुळे पश्चिम बंगालमध्येही काँग्रेससाठी स्थिती फारशी आशादायक वाटत नाही.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.